माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. विठ्ठल विठ्ठल नाम बाई करते व्यापार, विठ्ठल विठ्ठल नाम बाई करते व्यापार, करते व्यापार आणि कोणी घ्या ग उदार, करते व्यापार आणि कोणी घ्या ग उदार, करते व्यापार आणि कोणी घ्या ग उदार. विठ्ठल विठ्ठल नाम भरुणी आणली टोपली, विठ्ठल विठ्ठल नाम म्हणून आणली टोपली. तुम्ही घेता का ठेवू मी वृंदावणी, तुम्ही घेता का मी ठेवू वृंदावणी, तुम्ही घेता का ठेवू मी वृंदावणी. विठ्ठल विठ्ठल नाम बाई करते व्यापार, विठ्ठल विठ्ठल नाम बाई करते व्यापार, करते व्यापार आणि कोणी घ्या ग उदार, करते व्यापार आणि कोणी घ्या ग उदार. विठ्ठल विठ्ठल नाम भरुणी आणली परात, विठ्ठल विठ्ठल नाम म्हणून आणली परात. तुम्ही घेता का ठेवू मी हृदयात, तुम्ही घेता का ठेवू मी हृदयात. विठ्ठल विठ्ठल नाम बाई करते व्यापार, विठ्ठल विठ्ठल नाम बाई करते व्यापार, करते व्यापार आणि कोणी घेता का उदार, करते व्यापार आणि कोणी घ्या ग उदार, करते व्यापार आणि कोणी घ्या ग उदार. विठ्ठल विठ्ठल नाम बाई आपल्या भरुणी आणली घागरी, विठ्ठल विठ्ठल नाम बाई भर भरून आणली घागरी. तुम्ही घेता का ग जाऊ माघारी, कुणी घेता का ग जाऊ माघारी, कुणी घेता का ग जाऊ माघारी. विठ्ठल विठ्ठल नाम बाई करते व्यापार, विठ्ठल विठ्ठल नाम बाई करते व्यापार, करते व्यापार आणि कोणी घ्या ग उदार, करते व्यापार आणि कोणी घ्या ग उदार. विठ्ठल विठ्ठल नाम भरुणी आणली फुलारी, विठ्ठल विठ्ठल नाम म्हणून आणली फुलारी. तुम्ही घेता का ग ठेवू मी मंदिरी, कोणी घेता का ग तुम्ही ठेवू मंदिरी. विठ्ठल विठ्ठल नाम बाई करते व्यापार, विठ्ठल विठ्ठल नाम बाई करते व्यापार, करते व्यापार आणि कोणी घ्या ग उदार, करते व्यापार आणि कोणी घ्या ग उदार, करते व्यापार आणि कोणी घ्या ग उदार. एका जनार्दने विठ्ठल नामाचा केला व्यापार, एका जनार्दने विठ्ठल नामाचा व्यापार. अंत काळजात बाई सोड सोड लाग भार, अंत काळजाचा बाई सोड लाग भार, अंत काळजाचा बाई सोडला भार.
विठ्ठल विठ्ठल नाम बाई करते व्यापार. विठ्ठल विठ्ठल नाम बाई करते व्यापार. करते व्यापार आणि कुणी घ्या ग उदार. करते व्यापार आणि कुणी घ्या ग उदार. करते व्यापार आणि कुणी घ्या ग उदार. विठ्ठल विठ्ठल.